आई खाते.
अरे चढायचं काय हवं इथे गेला तर भरपूर आहे बघ.
जा तुमच्या मनात
आई काय खाते बघ, फणस फणस खाते.
तुझ्या मनाने काय लागेल तेवढा नाही मी तुला जाच
सगळं काढलं होतं हिरवा. या पोरांना ते
हे घे, हे हे याला दे. हे तू एक
हे बघ ओरिजिनल मध, एकदम झकास ना,
मजा त्याच्यात मस्त एकदम.
खायला मजा येते ना.
पिल्लू नसतात ते.
हे बघा तुटून पडला, ती बघा पडते कशी खाली. अरे वा मस्त आहे का.
हा ते पण
मी एका टाटलीत घेऊन चुकली.
फाटा ये, फाटा दे इकडे. थांब थांब.
फाटा चुप फाटा चुप फाटा चुप. नाही कोण.
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे ना. आपण आलेलो आहे तिथे गावकीच्या गावकीचा एक फणस आहे, तो खूप म म्हणजे फणस येतात त्याच्यावरती, ते तिकडे आलेलो आहे. तर बघूया कशा प्रकारे फणस लागले आहेत आणि सर्व पिकायला लागलेले आहेत फणस. तर आता काढणार आहेत थोड्या थोड्या, तर तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला बघायला भेटणार आहे. व्हिडिओमध्ये शेवट पण शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन येतात. चला तर थेट व्हिडिओमध्ये राहा. आता इथे गावकीचा फणस आहे बघा, आपण आलेलो आहे गावकीच्या फणसाजवळ आणि सर्व गा सर्व गावातली माणसं जमलेली आहेत गावकीच्या फणसाजवळ आणि फणसावरती चढलेली आहेत कोणतरी. बघूया कोण चढला आहे. हे सर्व माणसं फणस काढलेले आहेत, सर्व माणसं जमलेले आहेत गावची आणि वरती कोण चढलेलं आहे फणसावरती, बघूया कोण चढले.
पन्नास देतील वर
उंड
लादा लादा घेताय बघ.
सीतामदा चढलेली आहेत, सोबत गावडेदा पण आहेत. तर फणस तयार तयार काढणार आहेत आता.
हा, हे डोक्यात
हां, खूप फणस जास्त आलेले आहेत.
खराब आहे खराब आहे.
एकच गावकीचा फणस भक्कम आहे झाड आपल्या गावकीच्या फणसाचा.
हे मला हा एक आहे रे, हा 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 मला वाटतं आहे. हो, पिकत नाही ना का खरा पिका का हिरवा
आणि हे काढलेले आहेत इथे फणस. पिकलेत काय फणस पिकलेत?
पिकल्यात काय हिरवा.
अच्छा, म्हणजे तयार झालेत फुल ना. हा पिकलाय वाटतं, कच्चा आहे.
हे द्या चाळीस हा मोठा आहे.
सर्व गावकीचे आमची फणसाजवळ माणसं जमलेली आहेत.
चाळीस आहे चाळीस.
आता एकदम गोड आहे ना फणस हा,
गोड आहे एकदम एकदम मस्त आहे.
मस्त आहे ना गरा विरा.
गरम गरम मस्त.
आता
ठेवता तिकडं
बाय खालनं बघताय कुठे तयार असेल तर दाखवणार दाखवण्यासाठी. हा बाय बघताय वरून सीतामदा गावळेदा, बघूया कशा प्रकारे फणस तयार काढता येते.
पन्नास चाळीस.
म्हणजे एका झाडा एका झाडाखाली म्हणजे फणसाच्या झाडाखाली पन्नास सत्तर फणस भेटतात. हा गावकीचा फणस आहे, पहिला जुना आहे ना फणस, फणसाचा झाड.
घरी घेतात ना.
आणि ही फणस आणायला आली बघा, किती घाई हिला झाले लागले. मुंबईशी आली आहे ती फणसाचा गरा खायला.
सगळे पैसे घेतात, कोण नाही पैसे समोर असं पाठीकडे करून पाठ येईल.
हा बघा, अशा प्रकारे फणस का काढला जातो, कारण जेणेकरून रस्सी बांधून त्याला खाली घेतली जाते, जेणेकरून मार लागू नये ना. अशा प्रकारे
डबल पैसा
फणस खाली घ्यायचा
हा हिरवा आहे. परत ना पैसे.
तयार आहे फुल.
रशी पडणार तिथं.
परत डबल फणस तुला सोडायला लागल.
रशी एवढीच आहे बाय, कशाला पुढं नेते?
सोड ना. या कसाला बनवतो.
बघा कशा प्रकारे फणस लागले तिथे बघा. ऐंशी फणस म्हणजे एकाच झाडाला लागतात.
कसाला चोऱ्या केलं म्हणून बा फणस फणस नेलं ना, घरोघरी काढलं नाही केलं.
जुन भरपूर जुना म्हणजे साठ सत्तर वर्षापूर्वीचा झाड आहे.
दुसऱ्या माणसाला नको खायला.
दरवर्षी अशाच येतात फणस ना.
इकडे दिसतात पण इकडे दिसला नाही एक पण बघा.
नाही द्यायचं. मग घ्या.
हा दादा, वरती वरती किती फणस असेल तरी पण साधारण
पण मोठा आहेच नाही वर आत
तरी आता अंदाजे शंभर एक तरी आहे.
तरी पण तो
शंभर फणस.
हा शंभर आहे.
नुसता जमला कसा
हा म्हणजे हा किती वर्षापूर्वीचं झाड असेल तरी?
हा सत्तर वर्षापूर्वीचा आपला, सत्तर वर्ष.
सत्तर नाही, म्हणजे दरवर्षी अशाच प्रकारे फणस येतात नाही.
हा सत्तर
हां,
असंच नाही येत, कमी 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 येत.
वर्षापूर्वीचा.
आता हे दादा वरती चढलेले आहेत कारण त्यांना माहिती आहे की किती फणस आहे, म्हणजे सत्तर ऐंशी फणस लागले आहेत नाही
जुना आहे, अजून आहे, अजून पण
कसा सगळं होतं.
एका झाडाला. असं कुठे दिसत नाही ना आपल्याला एवढे फणस लागलेले. आपला
आणि फणस पण एक नंबर आहे रे हा.
एकदम खायला पण.
खायला एक नंबर आहे.
हा आता आपण पिकलेला आहे तो कापूया, बघूया कशा प्रकारे टेस्ट आहे ती.
नाही, खायचंच आहे तो आपला, आपलाच आहे तो,
हां हां कापून
बापा
खायचंच आहे
बघूया. हां
कोयती वर आहे, कोयती वर आहे.
तो, खायचंच आहे. ते ते देणारच आम्ही वाटे.
अशा प्रकारे या झाडावरतीच हा फणस पिकतो बघा.
पोरं कोण ठेपसा वाटला तर नाही तर तेरोचा दिला बाहेर कापायला ठेपसा घ्या.
पिकलेला आहे, आता आपण थोड्याच वेळात आपण कापून बघूया कशा प्रकारे घरं आहेत आतमध्ये. टेस्टी
अहो ये तुला हिवा झाला एक हिला नको एक.
फणस आहे बघा, पन्नास रुपये प्राईस आणि हा चाळीस प्राईस आहे, चाळीस रुपये.
कमी दराचा, कमी दराचा, हे कमी दराचा.
म्हणजे हे गावकीचा फणस आहे, त्याच्यातून म्हणजे विकले जातात फणस.
आता गावात येऊन कमी दराने हा जर हे फणस घ्या तर तुम्हाला शंभर रुपयेच भरतो.
सर्वच काही फणस वाटले नाही आता, विकतच दिले जातात. आणि त्याच्यातून काही गावकीची कामं केली जातात का असेल, महिलांची का महिला कामं करत असतात त्याच्यातून
कापा आता आहे बघ.
नाही नाही, हिला
पैशात, त्याच पैशातून.
जरा तरी पैसा जमवून काहीतरी ये भागून जातं,
हिला म्हणतोय मी, तसं नाही म्हणायचं आहे.
म्हणजे हे फणस विकून हा म्हणजे गावकीचा कुठला खर्च भागून जाता अशा प्रकारे.
कुठला खर्च भागून जातोय.
फणस आपला पिकलेला आहे तो कापून बघतायत.
हो, जाताना बघीन मी, आता नाही. पुन्हा काय
बाय कापतोय फणस.
वरून गेला कुठे त्याला खायला
हा बघा कशा प्रकारे पिकलाय बघा, झाडावरच पिकलेला आहे, एकदम मस्त पिकलाय.
हा हा,
जरा थोडा साईडने खराब झालाय थोडा,
लागलं फणस एकमेकाला लागतं
काढायला वेळ वेळ झाला ना.
हम्म एकमेकाला टच होतं त्याच्यामुळे थोडे साईड
शांताबाई तू बोलशील तेवढा तो आहे बोलता सब्जी येईल बघ.
साईडने हे होतं.
काढायला वेळ झाला तोपर्यंत येईल.
ही कापायची पद्धत आहे आपल्या गावची, कशा प्रकारे कापलं जातं बघा फणस. याची साईडने चीक असतं ना,
हा ठीक आहे. हे बघ काय
मी एक घेतला बाबा.
कोणाला हवं त्याने घ्या.
बाय हात सांभाळ. अंदा हाव का दरवर्षा
भारती कुठे गेली?
ते गावची कोयती आहे.
दोघांनी जाऊन दोन वाटण्या करा. गायला कलर जायचं कुठे खाली खाली.
वाटलं नाही घातलं तर काय वरातल्याची वाटणी
चार चार येतील ते.
ए बाय,
देतात का काय तिला?
बाई, तो साईडने उडव त्याला आधी.
अरे काय वाहन खाली चारकांडावर चार.
ए चल.
हे काय हिरवा हवा तर काय?
तेव्हा घेतो.
हे हिरवं चालू आहे.
काय करते?
काढून
हा बाई, वरती कमी आहेत नाही घर.
नाही नाही, तुझ्या हाताने घे.
हो, वर शेंडीला कमी.
आई बे काय खाते?
अरे चढायचा काय हवं, इथं गेला तर भरपूर आहे बघ.
नाही साहेब, तुमच्या मनात
आई काय खाते बघ, फणस.
तुझ्या मनाने काय लागेल तेवढा काढ. नाही आणखी तुला
फणस खाते.
हे सगळं काढलं होतं हिरवा.
हे नाही.
या पोरांना ते हे आलं त्यांना देत आहे.
हे घे, हे हे याला दे. हे तू एक घे, फक्त शंपल घे,
आणि कर घे.
हम्म.
शंपल खा.
सॅम्पल माहिती आहे.
मला पण.
सॅम्पल कसं काय पाहिजे?
नाही बघ तर मग घे पाहिजे.
कशा प्रकारे गराला लागतो तो बघूया फणसाचा.
मुंबई सगळं बघून दे आता.
एक नंबर आहे. झाडावरचा पिकलेला म्हणजे फणस खाण्याचा मजा आहे.
नेणे तो आहेस ना आधी. ए,
तुला मला दिलं बाई.
भरपूर गोड आहे, मस्त आहे
तू आहेस ना आधी. दोन दिवसात ने ना पिका.
एकदम टेस्ट भारी,
तुम्ही ढेपसा उचला,
ते काय नको.
जाम गोड आहे.
ढेपसा उचला आणि त्या गाईन हे केलं तर मी फणस उचलताय.
दोन दिवसात ने चांगला पिका तो.
ते फणस काढलेले, इथे बाजूला टाळ्या आहे मधमाशांचा. तर बघूया दादा काढतायत, बघूया. हा बघा, म्हणजे फाटी ठेवली होती तिथे, ते आलं होतं.
थांबा थांबा, असं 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 थांबा थांबा, असं हलवा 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 त्याला.
हा हा बघा, टाळ्या. मध नाही आहे का?
आमची गावची गावची लोक म्हणजे अशी घाबरत नाही असं बघ.
हा, गाव गावची लोक एकदम बिंदास असतात, कुठला पण काम असू दे.
हा.
जाताय वाटतं.
ए, नाही मध खाऊन गेलेत काय?
नाही नाही नाही, मध नाही खाऊन गेलेली. थांब.
पाणी पिचके मारायची रे ह्याच्यात.
मध नाही आहे नानादा, मध दिसत नाही.
आहे आहे. हा. आता दिसेल बघ. गावची लोक घाबरली ये, गावची लोक घाबरली, गावची लोक घाबरली,
उचल उचल अजून उचल आता.
मध आहे काय बघ नानादा, उचल असाच घे.
हा बस.
गावची लोक घाबरली, गावची लोक.
घाबरून पळाला.
काय नाही पोरे, हे बघ वरती मध आहे.
इथं बघ वर. हाय हाय नानादा, मध मधचा ही जरा ही कर.
हा
थांबा, हे बघा कसे मध आहे.
हा, मध आहे, मध आहे. नाही आहे आहे काय आहे, थांब थांब.
तो एक काहीतरी आण कप नाही तर
काय नाही, आगे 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 आगे.
घे घे.
मत काढ, मत काढ.
हा बाय.
हे नाण्यादा मध दाखव नाण्यादा, इकडून इकडून. नाही नाही, ही मध आहे ना, जबरदस्त मध आहे.
हे मध आहे
हा एकदम रिअल मध,
हा,
आणि ओरिजिनल
ओरिजिनल गावची आपली.
मधमाशांनी एक एक असं पकड.
थांब.
आगे खा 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 खा.
हे बघा ओरिजिनल मध, एकदम झकास ना,
मजा त्याच्यात मस्त एकदम.
खायला मजा येते ना. हे बघा तुटून पडला, ती बघा पडते कशी खाली. अरे वा, मस्त आहे का.
हा ते पण.
मी एका टाकलेत घेऊन चुकली.
हम्म.
फाटा ये, फाटा दे इकडे.
फाटाचू फाटाचू फाटाचू.
नाही कोण
हम्म. मस्त आहे हा, एकदम भारी.
जा इकडं.
हा
फणस पण खाल्ला, मध पण भेटते.
आणि ओरिजिनल
सर्वांनी खाल्लं नाही इथं, दहा माणसांनी खाल्लेली आहे मध. एक नंबर हा.
बाबा
हो, सगळ्यांनी खाल्लं तिथं.
हम्म हे बघा, हा बघा कसा खाताय.
नाही पोपडी ही तर आता ही जात होती, आता ही जात
त्या फाट्याला पण सोडलं नाही यांनी. हम्म जात होते.
त्यांनी तोंड लावलेला पण इकडं नाही लावलेला.
तरी वाटतं इथून इथून मध असले भेटले असते.
आज तिकडे नाही लागलं
हे बघ इथं आहे ना, नाही वाटत हाय.
काय नाही होत.
हा बघा पोऱ्या पण खाताय.
आम्हाला
ह्याला माहिती आहे सर्व, ह्याच्यातलं सर्व.
फाटा काढून तेव्हा
ह्याला नॉलेज, ओमकारला भरपूर नॉलेज आहे ना, जंगली माणूस.
काय जंगली जटी गावचा माणूस आहे तो.
हे बघा, हे संपल्यावरती आले दोघा. सर्व झाला, उलगवणी मालगवणी झाली सर्व.
काय काय?
त्यांना काय माहितीच नाही.
आपलं गावाकडचं तुम्ही सनसेट पाहू शकता बघा, संध्याकाळचं कसं सनसेट असतं, सूर्य मावळत्याच्या दिशेने चाललेला आहे इथे. आणि बघा निसर्ग बघा किती सुंदर दिसत आहे. सूर्यदेवाचं आपल्या मावळत्याच्या दिशेने आगमन होत आहे. आणि हे पाहू शकता तुम्ही, शेतीची जागा आहे सर्व. इथे पावसाळ्यामध्ये शेती केली जाते सर्वीकडे. हे बघा कसं गावचं निसर्ग आहे इकडे. तर मी चाललेलो आहे बोरिंगवरती, बघूया बोरिंगवरती किती पाणी आहे आता. आता मेमध्ये पण पाणी खूप चांगलं असतं, खूप पाणी असतं बोरिंगला पण. इकडून रस्ता आहे शॉर्टकट गावाच्या बाहेरून. आता ही आमची इकडे शेती केली जाते. तर पाणी वगैरे घरचं भरून झालेलं आहे. निवांत आंघोळी करूया बोरिंगवरती. मस्त गावाच्या बाहेर बोरिंग आहे. हे सर्व झाडं वगैरे भाजलेली आहे, भाज भाजवून झालेली आहे आता सर्वीकडे. आता थोडं मेच्या पंचवीस तारखेला पेरणी चालू होईल, पेरणी चालू होतील. नंतर पाऊस जूनमध्ये पडणार, शेतीची कामं चालू होणार. हे का आंबे बघा, रत्नागिरीचे हापूस आंबे लागलेले आहेत तिथे.
आंबे बघा फुल तयार झालेले आहेत, तरी पाहू शकता तयार झाले आहेत आंबे. छोटासा झाड आहे पण आंबे खूप आहेत, दहा बारा आंबे लागलेलेच. तर पक्ष्यांचा किलबिलाट सर्वीकडे चालू आहे. ही आमची गावच्या बाहेर बोरिंग आहे, तर बघूया कशा प्रकारे पाणी आहे. पाणी आहे जास्त आहे तरी पण मस्तपैकी पाणी आहे, एकदम थंडगार पाणी आहे, थंडगार एकदम पाणी आहे. गावाच्या बाहेरच आहे थोडी झाडं आहेत बघा, इथे पाणी चालू असतं म्हणून हिरवगार गवत पण रुजलंय. बोरिंगवरती आंघोळी करून आता घरी चाललोय, थेट आता घरी. संध्याकाळ झालेली आहे. तर गावाला बघितलं तर सात साडेसात वाजेपर्यंत उजेड असतो, आता अजून काळोख नाही झालेला आहे. लाईटी वगैरे पेटल्यात आणि हे मंदिरासमोरच आमचं पूर्ण कलरचं काम झालेलं आहे. आता आता लवकरच पूजा होणार आहे. आज आठ तारीख आहे, तुम्हाला दहा तारखेपासून तुम्हाला प्रोग्राम बघायला भेटणार आहे. दहा अकरा प्रोग्राम स्टार्ट होणार आहेत. काही स्पर्धा असणार आहे त्याच्यामध्ये. दहा तारखेला स्पर्धा, अकरा तारखेला पूजा आणि बारा तारखेला जनरल मीटिंग आमची गावची असणार आहे. हे बघा मंदिरचं काम पूर्णपणे कलरचं काम झालेलं आहे. आता आता उद्यापर्यंत झालेलं काम होणार आहे. हे अजून काम करता येत, पेंटर अजून काम चालू केलं नाही, पेंटर लोकांनी अजून स्टार्ट आहे काम. संध्याकाळचं काम करायला थोडं ऊन कमी असतं, तर संध्याकाळचं काम जास्त होतं.